Kai/ bhā'ūsō āppā jamadāḍē yān̄cyā prathama puṇyasmaraṇa nimitta ह भ प भरत महाराज शिंदे यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न. खंडाळा तालुक्यातील सुखेड चाहूर वस्ती येथील कैलासवासी भाऊसो आप्पा जमदाडे यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त ह भ प भरत महाराज शिंदे यांचे सुश्राव्य कीर्तन सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये संपन्न झाले. कार्यक्रमास नेते हर्षवर्धन शेळके पाटील, ऋषिकेश धायगुडे पाटील, मनोज नाईक, गणेश धायगुडे पाटील, सचिन शेळके पाटील, संदीप शेळके पाटील, पंचक्रोशीतील प्रगतशील बागायतदार, ग्रामस्थ, विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आतिश पै पाहुणे बहुसंख्येने उपस्थित होते. पोलीस पाटील रोहिदास जमदाडे यांनी सर्वांचे आभार मानले. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे.
जमदाडे, त्याचबरोबर भाऊंच्या आई साहेब श्रीमती कमलताई आप्पासाहेब जमदाडे, त्याचबरोबर दुसऱ्या आई साहेब राणीताई आप्पासाहेब जमदाडे, त्याचबरोबर त्यांची कन्या कुमारी शिवानी, त्याचबरोबर देवयानी, मुलगा शिवराज, त्याचबरोबर त्यांचे भाऊ आदरणीय श्री रोहिदास आप्पा जमदाडे, त्यांच्या भगिनी राजश्री रोहिदास जमदाडे, त्याचबरोबर भाऊ भानुदास आप्पा जमदाडे, दुसऱ्या भगिनी अर्चनाताई भानुदास जमदाडे, त्याचबरोबर वहिनी वहिनी वहिनी. प्रत्येक जण या ठिकाणी आलेला असा एकही व्यक्ती नाही तो आपल्या स्वतःच्या प्रपंचासाठी धडपडतोय. प्रत्येक जण धडपडतोय, ध्यानात असू द्या. तसं भाऊंनी शून्यातून हे विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. गाड्या घेतल्या, या आपल्या समोर दिसतात, त्यांचे ते कंस्ट्रक्शन असेल, जेसीबी आहे, यातून प्रपंच वाढवण्याचा प्रयत्न केला. ते करत असताना सामाजिक बांधिलकी म्हणून गावासाठी जेवढं सामाजिक काम करण्याचा प्रयत्न करता येईल तेवढं त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. कुणाचे भांडणं असतील, कुणाचं वैयक्तिक कारण असेल, कुणाच्या सुखदुःखामध्ये, चढ उताराच्या प्रसंगामध्ये भाऊ प्रत्येक कुटुंबाच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हायचे. मला आल्यानंतर सांगितलं, भाऊंचा स्वभाव इतका मोकळा होता, आमच्या महाराजांनी सांगितलं, त्यांच्या बंधूंनी पण सांगितलं, इतका मोकळा होता की कुणाला उलटून कधी बोलले नाही. अजात शत्रू, शत्रूच नाही त्याचे. इति माझा, इति व्यक्ती माझा, असं पण जीवन जगले. आणि भाऊचा शब्द अख्ख्या गावात पडून येत होती, ही गावाची परंपरा होती. प्रत्येक जण भाऊचा शब्द मानणारा व्यक्ती होता. इतकं भाऊंनी प्रेम केलं, हे कमवलं, ध्यानात असू द्या, हे कमवलं. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आज आपण लग्नानंतर पहिलं काय काम करत असाल, आपण आपल्या भावापासून विभक्त होत जातो. तू तुझा प्रपंच बघ, मी माझा प्रपंच बघतो. पण भाऊंनी शेवटपर्यंत कुटुंब एक सूत्री ठेवलं. भावांच्यावर इतकं प्रेम केलं, जेवढं भरताने रामावर केलं.
भरताला राज्य मिळालं ना, राज्य मिळालं. दशरथ राजांनी सांगितलं, उद्या रामाचा राज्याभिषेक कॅन्सल, रद्द, आणि माझा भरत उद्या गादी बसणार आहे. दशरथ राजाने ना कैकेयीने सांगितलं, ऐका बरं, राम दुःखी झाला नाही, राम दुःखी झाला नाही, हसत त्यांनी वनवास स्वीकारला. पण भरत आल्यानंतर, पण मावळणारा सूर्य, 6ला मावळणारा सूर्य जर दुपारी 3 वाजता मावळला, विशेष एक नाही काहीतरी, विशेष एक नाही. तसं जन्म महत्वाचा नाही, मृत्यू महत्वाचा नाही. भाऊच जाणं म्हणजे भर दुपारी 3 वाजता सूर्य मावळला ह्यातला प्रकार ध्यानात असू द्या. भर दुपारी 3 वाजता मरण ते सगळ्याला आहे ना, मरण सगळ्याला आहे, पण ते अचानक मरण आलेला माणूस पचवू शकत नाही. गेल्या वर्षी दुष्काळ पडला, गेल्या वर्षी दुष्काळ पडला, विदर्भ मराठवाड्यात पडला, पाऊसच पडला नाही, त्यामुळं लोकांनी पिकच घेतली नाही, ती नुसत्या जमिनी नांगरून टाकल्या. त्यांनी दुःख झालं ना, दुःख होतं ना शेवट. गेल्या वर्षी पाऊस पडला नाही म्हणून दुष्काळ पडला, आणि यंदा इतका पाऊस पडला आणि पिकं सगळी वाहून गेली. आता दोन्हीकडं दुःख घेणार असू द्या, पण जास्त मोठं दुःख कोणचं आहे? आपण जन्माला येण्या अगोदर सुद्धा हित होतो आणि मृत्यूनंतर सुद्धा हितच राहणार. आपण मरत नाही कधीच. आपण आपला ग्रह वेगळा आहे, आपलं शरीर मरतं, आपण कधीच मरत नाही. आपण म्हणजे आत्मा आहे, पण आपण उलट समजतो, ह्याच्यावर प्रेम करतो आणि हे मेलं की आपण म्हणतो आमचा माणूस मेला. मरत नाही आपण कधीच. कारण आत्मा कशाने नैनम छिंदंती शस्त्राणि, नैनम दहति पावका, न चैनम क्लेदयति न शोषयति मारुतः. तो कशाने जात नाही. मग शेवट कधी असतो? ज्या वेळेस तुमचा जन्म मृत्यूचा प्रवास थांबतो तो शेवट असतो. आता शेवट नाही. आता काय? पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम देह कृपया पाहि हरे मुरारे. आपण प्रवासात आहोत, आपण येणं जाणं चालू आहे त्या. आणि प्रवास प्रवास तिकिटावर ठरतो, वयावर ठरत नाही. प्रवास तिकिटावर ठरतो, वयावर ठरत नाही. आपलं एक खेड म्हणजे ना खेड एक रेल्वे, आणि खेडमध्ये सगळी घरं एक रेल्वेचे डबे, आणि आपण घरातली सगळी सदस्य ना त्या डब्यातले प्रवासी आहोत. एकमेकाच्या गाठी पडलेल्या आहेत प्रवासाच्या दरम्यान, आपला त्यांचा काही संबंध नाही. आपल्या गाठी भेटी पडल्या तसा अर्थ ते आपला संबंध नाही. आणि ज्याचं तिकीट जिथं संपत त्याची इच्छा नसली तर त्याला उतरावंच लागतं. भाऊंचं तिकीट त्यांच्या आईच्या अगोदर संपलं, आईचं पुढचं तिकीट आहे, भाऊंचं अगोदर संपलं, उतरावं लागलं. तसं आपल्याला एक दिवस हे सगळं सोडायचे ध्यानात असू द्या. मग आपला शेवट कसा झाला पाहिजे वाटतंय तुम्हाला?
गोड हो का वाईट? शेवटच होणं असं वाटतं एकत्र आपला. बरोबर आहे ना? माणसाने मेलं पाहिजे का नाही मेलं काय पाहिजे? काय तुमचं? आपण आपल्याला घर बांधायचे, घर बांधायचे, त्याच्या अगोदर तयारी करतो, अगोदर तयारी करतो का लगेच डोक्यात आलं की बांधायला सुरुवात करतो? बोला ना. अगोदर तयारी करतो. मुलीचं लग्न करायचंय, मुलीचं लग्न अगोदर तयारी करतो का त्या दिवशी लगेच करतो? अगोदर तयारी. विहीर पाडायची, विहीर आपल्याला विहीर, त्याची अगोदर तयारी का त्या दिवशी लगेच तयारी? अगोदर तयारी. ज्याची आपल्याला गरज नाही त्याची अगोदर तयारी केली आपण. पण ज्या मूर्तीची आपल्याला गरज आहे, कोणी कोणी तयारी केली? केली का कोणी तयारी? केली नाही कोणी तयारी? ध्यानात असू द्या. केली नाही. तुम्ही सकाळी रोज रोज ऐका, सकाळी उठल्यानंतर चिंतन करा, डोळे झाका, 5 मिनिटं डोळे झाका आणि मी मेलोय, मी मेलोय, माझ्या घरचे रडत्यात, माझे भाऊ रडतात, बहीण भावंड रडतात, पत्नी रडते. भयंकर ताण लागली होती, ताणीने जीव व्याकुळ झाला होता, थकले, पाणी भेटताना एका झाडाखाली बसले पांडव. पांडव झाडाखाली बसले आणि धर्मराजाने सांगितलं, सहदेवा जा, तहान लागली, कुठं पाणी भेटतं का? आदर आला भावा, भाव आदर आला, लगेच जातो म्हणला. तो गेला, शोध घेतला, पाण्याचं सरोवर दिसलं, तळ दिसलं, पाण्याचं तळ त्याला सहदेवाला. आणि त्याच्या लक्षात आलं, माझा पण जीव त्या व्यक्त झालाय, आपण हिथं अगोदर पाणी पिऊ आणि नंतर माझ्या भावनाला पाणी घेऊन जाऊ. त्याच्या मनात आलं, तो पाणी पिण्यासाठी उतरला. समोर आवाज आला, थांब, हे माझ्या मालकीचं तळ आहे, माझ्या परवानगीविना पाणी पिऊ नको, आणि जर माझी आज्ञा मोडली मरण पडशील. तो योद्धा होता, तो मला कोणी असू देतो, पाणी पिणार. त्याची आज्ञा घेताना, आज्ञा न घेता पाणी प्याला, मरण पडला. सहदेव येत नाही म्हणून नकुलाला पाठवला, नकुलाला तीच परिस्थिती झाली. नकुल येत नाही, अर्जुनाला पाठवला, अर्जुनाची तीच अवस्था. अर्जुन येत नाही, भीमाला पाठवला, भीमाची तीच अवस्था. भीम येत नाही म्हणून धर्मराजा गेला, माझी चार भावंड गेल्या, अजून आले नाही. धर्मराजा गेला आणि त्याच्या लक्षात आलं, माझे भाऊ मरून पडले, पण ताणीने जीव व्याकुळ झालाय, अगोदर आपण पाणी पिऊ आणि नंतर ह्यांची विल्हेवाट लावू. पाणी पिण्यासाठी उतरला, पुन्हा आवाज आला, थांब, या तळ्याचा मी मालक आहे, माझ्या आज्ञेविना पाणी पिऊ नको, तुझ्या भावांनी माझी आज्ञा मोडली, मरण पडले, तू माझ्या आज्ञेविना पाणी पिशील, तू सुद्धा मरण पडशील. त्यांनी विचारलं, तुम्ही कोण आहात? त्यांनी सांगितलं, मी यक्ष, यक्ष, माझ्या मालकीचं तळ आहे. ऐका, काय तुमची आज्ञा आहे, काय तुमचं काय म्हणणं काय आहे? त्यांनी सांगितलं, माझ्या काय प्रश्नांची उत्तर दे, प्रश्नांची उत्तर बरोबर आली तर तुझ्या ह्या भावाला, दोन भावाला जिवंत करीन, दोन भावाला जिवंत करीन. त्यांनी सांगितलं, कुठल्या भावाला जिवंत करू? धर्माने काय सांगितलं असेल? काय सांगितलं असेल धर्माने? सख्खे भाव त्याचे कोणाचे? अर्जुन आणि भीम.
भजन करा रे वेळोवेळा. संसार करा, पण तो माझा नाही म्हणून करा, कारण हा संसार आपला आता आहे ना, ह्याच्या अगोदर आपल्या वडिलांचा होता, त्याच्या अगोदर आजोबांचा होता, त्याच्या अगोदर पंजोबाचा होता. आपल्या जाण्यानंतर आपल्या मुलाचा होणार आहे, त्याच्यानंतर नातूचा होणार आहे, त्याच्यानंतर परतुंडाचा होणार आहे. त्यामुळे त्याच्यात काही अडकून बसू नका. जो संसाराला चिकटून बसला ना, जो संसाराला चिकटून बसला ना, माझं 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 म्हणून, त्याच्या इतका मूर्ख माणूस जगाच्या पाठीवर कोणच नाही. हे मी म्हणत नाही, त्याच्या आयुष्यात फजिती होती, फजिती. जरी कणावा कया गडीवर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या, उंगाया बापर उंगाया. साहेब राणीताई आप्पा जमदाडे, त्याचबरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी आमच्या श्रीमती हर्षदाताई बापसू जमदाडे, त्याचबरोबर त्यांची कन्या शिवा.